श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचे आपल्या यूट्यूब चॅनलवरती मी अगदी मनापासून स्वागत करते. तुमच्या मनातील सर्व चांगल्या इच्छा स्वामी महाराज पूर्ण करोत हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. बुधवारी आहे संकष्टी चतुर्थी आणि या दिवशी आपल्याला गणपती बाप्पांच्या कपाळावरती एक वस्तू लावायची आहे. हा जो उपाय आहे तर ते कोणीही स्त्री, पुरुष, वृद्ध व्यक्ती, मुलगा, मुलगी तर कोणीही अगदी सहजपणे हा उपाय करू शकते. आपल्या जीवनामध्ये सुखसमृद्धी यावी, आपल्याला संतान सुख मिळावे, तसेच अखंड सौभाग्यासाठी स्त्रियासुद्धा हा जो उपाय आहे तर ते करू शकतात. बघा, आपण हा जो उपाय आहे तर तो केल्यामुळे बऱ्याच समस्या कमी होतात. तसेच आपली कोणतीही इच्छा पूर्ण होण्यासाठी सुद्धा हा जो उपाय आहे तर तो अतिशय खास असा उपाय मानला आहे. जर तुम्ही आर्थिक समस्येने ग्रासलेले असाल, म्हणजे तुमच्या घरामध्ये पैसा येत नाही किंवा पैसा आला परंतु तो टिकत नाही, तुमच्या डोक्यावरती कर्ज जे आहे तर ते वाढत आहे, कर्ज फिटत नाही किंवा नोकरीमध्ये समस्या असतील तरीसुद्धा हा जो उपाय आहे तर तो प्रभावशाली उपाय आहे. हा उपाय केल्यामुळे नोकरी, करिअरमध्ये आपल्याला यश मिळते, शिक्षण क्षेत्रामध्ये मुलांना यश मिळते. तसेच विद्यार्थ्यांना जर स्मरणशक्ती वाढवायची असेल, केलेला अभ्यास जर लक्षात राहत नसेल तरीसुद्धा हा जो उपाय आहे तर ते विद्यार्थीसुद्धा नक्कीच करू शकतात. संतान प्राप्तीसाठी सुद्धा हा उपाय स्त्रिया करू शकतात. कोणतीही समस्या कमी होण्यासाठी, मानसिक ताणतणाव कमी करण्यासाठी देखील हे जे उपाय मी आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे तर ते रामबाण उपाय आहेत. विवाहामध्ये जर अडचण येत असतील किंवा मनासारखा जोडीदार हवा असेल तरीसुद्धा तुम्ही हा जो उपाय आहे तर तो करू शकता. कोणतीही समस्या दूर करण्यासाठी, आपली इच्छा पूर्ण करण्यासाठी, म्हणजे एखादी इच्छा खूप दिवसापासून अपूर्ण आहे तर अशी इच्छा पूर्ण करण्यासाठी सुद्धा हा जो उपाय आहे तर तो अत्यंत प्रभावशाली असा उपाय आहे. आता हा जो उपाय आहे म्हणजे या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला 1 ते 2 उपाय सांगणार आहे. तर हे उपाय आपल्याला जे करायचे आहेत तर ते मुलगा, मुलगी, स्त्री, पुरुष किंवा कोणत्याही वयाची व्यक्ती अगदी सहजपणे करू शकते आणि हे उपाय आपल्याला सलग 21 दिवस करायचे आहेत. मुली आणि स्त्रियासुद्धा हा जो उपाय आहे तर ते करू शकतात. मध्येच जर काही अडचण आली तर तेवढे जे दिवस आहेत आपल्याला त्या 21 दिवसांमधले तर तेवढे दिवस स्किप करायचे आणि हा उपाय जो आहे तर तो कंटिन्यू करायचा आहे. तसेच हा उपाय आपण दिवसभरात कधीही करू शकतो. आता ह्या वेळची म्हणजे माघ महिन्यातील जी संकष्टी चतुर्थी आहे तर ती बुधवारी आलेली आहे आणि या व्हिडिओमध्ये मी जे उपाय सांगणार आहे तर त्या उपायांना सुरुवातसुद्धा आपण बुधवारीच करायची असते. त्यामुळे बुधवार आणि संकष्टी चतुर्थी तर असा योग जुळून आलेला आहे आणि हा जो दुर्मिळ योग जुळून आलेला आहे तर या योगावरती तुम्ही या उपायांना नक्की सुरुवात करू शकता. हा उपाय सकाळ, दुपार, संध्याकाळ जी वेळ तुम्हाला योग्य वाटते किंवा जेव्हा तुम्हाला वेळ आहे, तुम्ही ज्या वेळेमध्ये फ्री असता तर त्या वेळेत करू शकता. फक्त पहिल्या दिवशी तुम्ही जी वेळ निवडणार आहे तर तीच वेळ आपल्याला 21 दिवस ठेवायची आहे.
जास्तीत जास्त तुम्हाला अर्धा तास इकडे तिकडे झाले तरी चालेल, परंतु रोजची वेळ जी आहे तर ती फिक्स असावी. आता हा उपाय करताना आपल्याला काय करायचं आहे तर सर्वप्रथम गणपती बाप्पांची आपल्याला विधिवत पूजा करून घ्यायची आहे. मी बऱ्याचशा व्हिडिओंमध्ये बाप्पांची विधिवत पूजा कशी करायची ते सांगितलेलं आहे. बाप्पांना विधिवत अभिषेक घालायचा आहे, त्यानंतर त्यांना दुर्वा, जास्वंदीचं फूल, हळदी कुंकू अर्पण करायचं आहे, त्यांची आरती करायची आहे, त्यांना नैवेद्य दाखवायचा आहे. आणि बुधवार जो आहे तर तो गणपतीचा आणि तसेच कुबेरांचा सुद्धा दिवस आहे. आणि आपण जर बुधवारी गणपती बाप्पांची पूजा केली तर सर्व समस्या, सर्व संकटे, विघ्ने जी आहेत तर त्याचा नाश होत असतो. तसेच गणपतीची पूजा केल्यामुळे बुद्धी आणि विवेक बुद्धीसुद्धा आपल्याला प्राप्त होत असते, धनसंपत्ती प्राप्त होत असते, तसेच आपल्याला इच्छित असे फळसुद्धा मिळत असते. त्यामुळे गणपती बाप्पांची पूजा करायची, त्यानंतर गणपती बाप्पांना लाल जास्वंद, दुर्वा अर्पण करायच्या. एखाद्या तुम्ही कुंडीमध्ये सुद्धा दुर्वा लावू शकता की ज्यामुळे गणपती बाप्पांच्या पूजेसाठी तुम्हाला त्या अगदी सहजपणे उपलब्ध होतील. आणि ज्या इच्छेसाठी तुम्ही दुर्वा अर्पण करत आहात तर ती इच्छा जी आहे तर ती नक्कीच पूर्ण होते. 108 दुर्वा आपल्याला गणपती बाप्पांना अर्पण करायचे आहेत, परंतु तुम्हाला 108 दुर्वा जर अर्पण करणे शक्य नसेल तर कमीत कमी 21 दुर्वा तर ह्या अर्पण करायच्या आहेत. दुर्वा जो कोणी अर्पण करतो तर त्याच्या मनोकामना बाप्पा नक्की पूर्ण करत असतात. आता तुम्ही सेपरेट गणपती बाप्पांची पूजा मांडू शकता किंवा देवघरामध्ये ज्या ठिकाणी तुमचे गणपती बाप्पा आहेत तर त्या ठिकाणी तुम्ही त्यांची पूजा करू शकता. तुमच्या सोयीने तुम्ही जसं जमेल तर तसं करायचं आहे. आता आपल्याला गणपती बाप्पांचा अभिषेक झाल्यानंतर त्यांना पिवळे वस्त्र घालायचे आहे. जर तुमच्याकडे गणपती बाप्पांचे कपडे असतील तर पिवळ्या रंगाचे वस्त्र आवर्जून घाला आणि नसतील तरी चालेल. त्यानंतर आपल्याला गणपती बाप्पांना लावायचा आहे तो म्हणजे हळदी कुंकवाचा टिळा. त्यांच्या मस्तकावरती हा टिळा आपल्याला लावायचा आहे आणि हळद आणि कुंकू एकत्र घ्यायचं आणि त्यामध्ये आपल्याला टाकायचे आहेत त्या थोड्याशा अक्षता टाकायच्या आहेत. आणि हळदी कुंकाचा टिळा हा गणपती बाप्पांच्या कपाळावरती लावल्यानंतर आपल्याला थोडेसे तांदूळ हे गणपती बाप्पांच्या कपाळावरती चिकटवायचे आहेत, म्हणजे त्या टिळ्यावरती आपल्याला ते चिकटवायचे आहेत. आणि जेव्हा हे तांदूळ जे आहेत तर ते त्या टिळ्यावरती म्हणजे गणपती बाप्पांच्या कपाळाला चिकटतील तर अशी मान्यता आहे की बाप्पांना आपण जेव्हा अक्षतांचा तिलक करतो तर तेव्हा आपल्या मनोइच्छित ज्या काही इच्छा असतात तर त्या पूर्ण होत असतात, सुखसमृद्धी प्राप्त होत असते, संतान सुख मिळत असते, अखंड सौभाग्याची सुद्धा प्राप्ती होत असते. आणि यानंतर गणपती बाप्पांना आपल्याला जानवे सुद्धा अर्पण करायचे आहे. आता हा जेव्हा आपण टिळा लावणार आहोत तर तो अनामिकेने म्हणजे आपल्या करंगळी शेजारचं जे बोट आहे तर त्या बोटाचा वापर करून आपल्याला हा टिळा लावायचा आहे. त्यानंतर आपल्याला ओम गम गणपते नमः तर हा मंत्र बोलत शमीची पाने सुद्धा अर्पण करायची आहेत.
आणि यानंतर तुम्ही गणपती बाप्पांना दुर्वाची एक माळ तयार करून ती सुद्धा अर्पण करू शकता. लाल किंवा पिवळा धागा घ्यायचा आहे आणि त्यामध्ये आपल्याला दुर्वा ज्या आहेत तर त्यांची माळ तयार करायची आहे, एक हार बनवायचा आहे आणि गणपती बाप्पांना अर्पण करायचा आहे. त्यानंतर गणपती बाप्पांची आरती करायची आहे आणि त्यानंतर प्रसाद म्हणून गूळ आणि धने किंवा फळे, मिठाईचा नैवेद्य तर हा आपल्याला दाखवायचा आहे. बघा, नैवेद्यामध्ये गूळ आणि धने तर याला अतिशय महत्त्व आहे. थोडासा गुळाचा खडा आणि 5 ते 7 धने तर हे मात्र आपल्याला आवर्जून अर्पण करायचे आहेत. आणि यानंतर संकटनाशन स्तोत्र जे आहे तर ते सुद्धा म्हणायचे आहे. स्वतः नारद मुनींनी सांगितलेले आहे की संकटनाशन स्तोत्र म्हटल्यामुळे आपल्या ज्या काही मनोकामना आहेत तर त्या पूर्ण होत असतात आणि आपल्याला 21 दिवस सलग या गोष्टी नित्यनेमाने करायच्या आहेत. तसेच शेवटच्या दिवशी म्हणजे 21व्या दिवशी गणपती बाप्पांना 11, 21 किंवा 1.25 किलो बुंदीचे लाडू अर्पण करायचे आहेत आणि दररोज आपल्याला बाप्पांना नैवेद्य म्हणून गूळ आणि धने तर हा नैवेद्य ठेवायचा आहे आणि यातील गूळ जो आहे तर तो कुटुंबातील सर्व सदस्यांनी प्रसाद म्हणून खायचा आहे आणि धने जे आहेत तर ते आपल्याला एका बाजूला एका वाटीमध्ये साठवून ठेवायचे आहेत. रोज आपल्याला नवीन धने घ्यायचे आहेत आणि शेवटच्या दिवशी हे जे सर्व साठलेले धने आहेत तर ते एका लाल कपड्यामध्ये बांधून आपल्याला तिजोरीमध्ये ठेवायचे आहे. आणि गणपती बाप्पांना आपण 21 दिवस जी काही पाने फुले अर्पण करणार आहोत, दुर्वा अर्पण करणार आहोत, त्यासुद्धा तुम्हाला एका साईडला रोजच्या रोज पिशवीमध्ये ठेवायचे आहेत आणि 21 दिवसानंतर हे जे सर्व पाने फुले दुर्वा आहेत तर त्या निर्माल्यामध्ये विसर्जित करायच्या आहेत. तर अशा प्रकारे 21 दिवस करायचा हा उपाय आहे. यामुळे आपल्याला ज्या काही मनोकामना आहेत तर बाप्पा पूर्ण करतात. आणि गणपती बाप्पांच्या कपाळावरती आपल्याला कोणती वस्तू लावायची आहे तर अगोदर सांगितल्याप्रमाणे गणपती बाप्पांना हळदी कुंकवाचा टिळा लावल्यानंतर त्यावरती आपल्याला तांदूळ जे आहेत तर ते चिकटवायचे आहेत 5-7. तर अशा प्रकारे तांदूळ हातामध्ये घ्या आणि ते गणपती बाप्पांच्या कपाळावरती चिकटवा, कारण गणपती बाप्पांच्या कपाळावरती जेव्हा आपण अक्षता चिकटवतो तर तेव्हा बाप्पा आपल्या मनातील ज्या इच्छा आहेत तर त्या पूर्ण करत असतात.